इसी ख्याल में हर शाम इंतजार कटी, वो आ रहे हैं, वो आए, वो आए जाते हैं. इंतजार, वाट पाहणं जगातली सगळ्यात अवघड गोष्ट वाटते मला. म्हणजे एखाद्याने एखाद्या व्यक्तीची किती वाट पाहावी, तेही फक्त मी येईल या एकाच वाक्यावर. पण कधी, कुठे, कसं काहीच माहीत नसताना फक्त वाट पाहणं, अनस्टॉपेबल वेटिंग. अशीच निरंतर वाट पाहत राहिले होते keki moos. टेबल टॉप फोटोग्राफीचा राजा आणि कलाकृतींच्या गोतावळ्यात रमलेला जागतिक दर्जाचा महाराष्ट्रातला कलाकार keki moos. चाळीस वर्षांचं एकटेपण घेऊन वाट पाहत जगले. त्यांनी ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम केलं त्या व्यक्तीची तब्बल चाळीस वर्ष वाट पाहिली. हे शक्य आहे का? पण केकीसारख्या अवलियानं त्याच्यातल्या एका कलाकारानं ते केलंय आणि त्यांचीच ही अनोखी प्रेम कहाणी, त्यांचं जगावेगळं प्रेम, त्यांचं ते वाट पाहणं, सगळं काही इंटरेस्टिंग आहे आणि तेच तुम्हाला सांगावं असं वाटतंय. तर keki moos हा आपल्या खानदेशातला आहे, मूळ चाळीसगावचा, पण त्याचा जन्म झाला मुंबईत एकोणीसशे बारामध्ये. केकीचं पूर्ण नाव होतं कैखुसरो माणिकजी मूस, पण त्याची आई त्याला प्रेमाने केकी म्हणायची. तेव्हापासून ते जगासाठी केकीच झाले. महाराष्ट्रातल्या त्यांच्या समकालीन जे कलाकार होते त्यासाठी ते बाबूजी झाले, तर कोणाचे मूस साहेब. पण या महान कलाकाराची खरी ओळख जाणून घ्यायची असेल तर त्यांच्या बंद दाराआडच्या गंगा यमुना सरस्वती यांच्या त्रिवेणी संगम असणाऱ्या आर्ट गॅलरीमध्ये डोकवायला पाहिजे. हीच होती त्यांची कर्मभूमी, बंद दाराआडची एक खोली. याच जागेनं जगाचं लक्ष वेधून घेतलं आणि keki moos इंटरनॅशनल आर्टिस्ट झाले. चाळीस वर्ष इथल्याच भिंतीत त्यांनी आपलं जग उभारलं. त्यामुळे केकीविषयी बोलताना या जागेचाही सतत उल्लेख येतच राहील. तर केकी एका पारशी कुटुंबात जन्माला आले. त्यांचे वडील दारूचं दुकान चालवायचे आणि आई घर. चांगल्या परिस्थितीत ते वाढले. त्यांच्या वडिलांना वाटत होतं की केकीने आपल्या बिझनेसमध्ये लक्ष घालावं, पण केकीचा ओढा मात्र चित्रकलेकडे होता. त्यामुळे मुंबईच्या विल्सन कॉलेजमध्ये त्यांनी आपली डिग्री पूर्ण केली. त्याचवेळी त्यांच्या आयुष्यात ती आली. तिचं नाव होतं निलोफर, निलोफर मोदी. मुंबईतल्या समुद्राच्या सळसळत्या लाटांसारखी निलोफर केकींच्या आयुष्यात आली. कॉलेजमध्ये असताना निलोफर केकीला भेटली आणि तेवीस वर्षांचे केकी निलोफरच्या पाहता क्षणी प्रेमात पडली. ती सुद्धा केकीच्या प्रेमात होतीच. तरुण केकीचे लांब कुरळे केस, त्यांचे मोठे मोठे डोळे, रंगांनी माखलेली त्यांची बोटं निलोफरचं आयुष्य रंगवू पाहत होती. एकमेकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवू लागली ती दोघं. केकीला जगभराच्या गोष्टी सांगायच्या असायच्या आणि निलोफरला त्या गोष्टी ऐकायच्या असायच्या. दोघांचंही सूत जुळलं. रेम्ब्रॉ नावाचा एक जागतिक दर्जाचा आर्टिस्ट आहे. केकीचा तो अत्यंत आवडता. त्याच्या चित्रांविषयी तो सतत निलोफरला सांगत राहायचा. तिलाही कळायचं की केकी काय सांगतोय. केकीच्या गोष्टींसोबतच त्याची चित्र सुद्धा तिला कळायला लागली. नाहीतर एखाद्या कलाकाराला त्याची कला समजू शकणारा पार्टनर मिळणं हे सगळ्यात अवघड आणि दुर्मिळ गोष्ट आहे. पण केकीची निलोफर मात्र केकी इतकंच त्याच्या चित्रावर सुद्धा प्रेम करायचे. त्याच्या चित्रात काय कमी काय जास्त हे सगळं सांगायचे. तिच्यामुळेच केकीची चित्र डेव्हलप होत गेली. केकीला आता त्याच्या चित्राची स्वतंत्र अशी शैली निर्माण करायची होती आणि त्यासाठी त्याला इंग्लंडला जायचं होतं, निलोफरला सोडून.
दोघांमध्ये दुरावा आला. केकी इंग्लंडला गेले. त्यावेळचा काळ होता एकोणीसशे तीस पस्तीसच्या दरम्यानचा. केकीचे वडील परदेशात जायला आधी परवानगी देत नव्हते, पण नंतर ते वारले आणि मग आईने केकीला इंग्लंडला जायची परवानगी दिली आणि घरचं दारूचं दुकानही मग केकीची आईच सांभाळायला लागली. इकडे इंग्लंडला आल्यानंतर केकीला भुरळ घातली ती कॅमेराने. चित्रकलेचा मोर्चा मग फोटोग्राफीकडे वळला आणि तिथल्या रॉयल फोटोग्राफिक सोसायटीचे ते मेंबर झाले. तिथं फोटोग्राफी एक्सप्लोर केली आणि मग ते भारतात परत आले, म्हणजे मुंबईत परतले. निलोफरला भेटले. पुन्हा दोघांचं नातं नव्याने फुलू लागलं. पण काही दिवसांनी केकीला लगेच आपल्या मूळ गावी म्हणजे चाळीसगावला जावं लागणार होतं आईसाठी, कारण आता वडीलही नव्हते. केकी एकुलते एक, मग आईकडे कोण बघणार? शेवटी केकीने आईसाठी चाळीसगावला जाण्याचा निर्णय घेतलाच. केकींनी ज्या दिवशी मुंबई सोडली त्या दिवशी निलोफर त्यांना व्हीटी स्टेशनवर निरोप द्यायला आली होती. तिनं त्यांना प्रॉमिस केलं की तू पुढे हो, मी मागून फ्रंटियर मेलने म्हणजे आताच्या पंजाब मेलने येते, आपण एकत्रच डिनर करू. पण तो दिवस कधीच उगवला नाही. पुढे ती लंडनला गेली आणि अखेरपर्यंत केकींकडे काही परत आलीच नाही. केकी अवलिया माणूस होता. प्रेमाच्या बाबतीत थोडे भाबडेच होते असं म्हणावं लागेल. निलोफर येईल एखाद्या दिवशी पंजाब मेलने आपल्याला भेटायला म्हणून ते रोज चातकासारखी तिची वाट पाहत राहिले. रोज रात्री फ्रंटियर मेल चाळीस गावात शिरताना ते अस्वस्थ व्हायचे की आज तरी निलोफर रेल्वेतून खाली उतरेल आणि माझ्याकडे धावत येईल, पण तसं होतच नव्हतं. केकी मात्र ती येईल या आशेने रोज दिवसभर बंद असलेली बंगल्याची सगळी दारं खिडक्या उघडत आणि संध्याकाळी खुडून ठेवलेल्या गुलझडीच्या फुलांचा एक गुच्छ व्हरांड्यात आणून ठेवायचं. मुंबईत भेटलेल्या प्रेयसीने दिलेल्या वचनावर विश्वास ठेवला त्यांनी तब्बल चाळीस वर्ष आणि वाटही पाहिली चाळीस वर्ष. अशा कित्येक फ्रंटियर मेल आल्या आणि निघून गेल्या. केकी वाट पाहत राहिले. रात्री अपरात्री रेल्वेच्या वेळेनुसार केकी स्टेशनवर हजर राहायचे, हातात फुलं घेऊन. ती येईल आणि मग आपण सोबत जेवण करू अशी खुणगाट मनाशी बांधून तासन तास त्या स्टेशनवर उभं राहायचं. रेल्वे गेली की मग निघून यायचं. निलोफर येईल म्हणून तिच्यासाठी घर सजवून ठेवणं, रोज तिच्या नावाचं जेवण बनवणं, तेही चाळीस वर्ष अशक्य. पण केकी हे सारं करत होते त्यांच्या प्रेमासाठी. एकांतात एका बंद खोलीत निलोफरच्या आठवणीत चित्र काढत होते, फोटोग्राफी करत होते. बंद खोलीत राहूनच त्यांनी टेबलटॉप फोटोग्राफीत मास्टरी मिळवली. फेक फोटोग्राफीचा एक वेगळाच प्रयोग त्यांनी केला. त्यांनी बोकडापासून एका वृद्ध महिलेपर्यंत, नावारूपाला आलेल्यांपासून ते सेल्फ पोर्ट्रेटपर्यंत सगळ्या तऱ्हेची फोटोग्राफी केली आणि जवळपास तीनशे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा त्यांनी मिळवले. खरं तर निलोफरची वाट पाहत राहणं हेच खरं तर केकीच्या आयुष्याचं अंतिम ध्येय राहिलं होतं. त्या विरह काळात त्यांच्या हातून अजरामर कलाकृती घडल्या इतकंच म्हणू शकतो आपण. निलोफरची वाट पाहताच केकी मोठे झाले. तिच्या प्रेमाने त्यांना उर्मी दिली, तिच्याशिवायही तगून राहण्याचं बळ दिलं. एका एकतीस डिसेंबरच्या रात्री केकीने अशीच रात्रभर पंजाब मेलची वाट पाहिली. निलोफरसाठी जेवण बनवून ठेवलं आणि मग ते डोळे मिटले कायमचे. पण वाट पाहण्यात मात्र खंड पडू दिला नाही शेवटपर्यंत. असं म्हणतात की केकी चाळीसगावला आल्यानंतर निलोफर लंडनला निघून गेली, पण ती दरवेळी केकीला पत्र पाठवायची. पण केकींनी ती पत्र कधीच वाचले नाहीत. का माहितीये?
कारण त्यांना वाटायचं की तिच्या पत्रांनी जर माझा हिरमोड केला तर मी कोसळून पडेन, माझ्यात थोडीही आशा शिल्लक राहणार नाही. काय म्हणावं या विचारात? कोणी याला वेडेपणा म्हणेल किंवा अजून काय, पण केकीसाठी मात्र हे निरंतर प्रेम होतं. पण असंही वाटतं की केकीने ती पत्र वाचायला हवी होती. कदाचित निलोफरने सुद्धा केकीची वाट पाहिली असावी, तिलाही केकीला भेटायचं असावं. पण कदाचित प्रेमात अशा वेळा चुकतात, भेटी चुकतात आणि माणूस जन्मभर त्यातच होरपळून जातो. पण त्याशिवाय त्याला त्या प्रेमाची तीव्रता काय कळणार? तुमच्या आमच्या प्रॅक्टिकल आयुष्याच्या फार पलीकडची ही गोष्ट आहे. चाळीसगावच्या रेल्वे स्टेशनवर चाळीस वर्ष आपल्या प्रेमाची वाट पाहणाऱ्या या केकी मूसची गोष्ट नेहमीच इमॉर्टल राहील, कारण फक्त वाट पाहणं संपलंय. जगात असं प्रेम करणारी कितीतरी माणसं असतील, कितीतरी गोष्टी असतील, नाही? तुमची एका अशी काही गोष्ट आम्ही ऐकायला तयार आहोत, कारण अशी माणसं, अशी गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचतेच जर आपल्याला प्रेमाची थोडीशी का होईना जाण असेल. जसं keki moos म्हणतो, अलग हम सबसे रहते हैं, मिसाले तार तंबूरा, जरा छेड़े से मिलते हैं, मिला लो जिसका जी चाहे.